Good morning. तर आता चाललेली आहे नाश्त्याची तयारी, कारण प्रल्हाद आत्ताच आलेला आहे आणि येता येता मस्त फिश घेऊन आलेला आहे, त्यामुळे मला लवकर उठावं लागलेलं आहे. तर आता बघूया आपण काय फिश आणले, कारण आज येता येताच त्यांनी घेऊन आलेलं आहे. एक मिनटं थांबा, काय फिश आणलेली आहे. इथे मस्त कोळंबी दिसते मोठी आहे, जिताडा फिश कटिंग करून आणलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मोरी मासा आहे. मोरी मासा खूप दिवसांनी आज बघायला मिळते. मी नंतर तुम्हाला दाखवते व्यवस्थित. नाश्ता बनवायचा त्यामुळे मी ह्याला हात लावत नाही, मी नंतर तुम्हाला दाखवेन. तर आता नाश्त्यासाठी मी बनवते पोहा. आज आम्ही नाश्त्याला दोघंच आहे, पोरं झोपलेली आहेत. तर फटाफट आता चहा झालेली आहे, एका साईडला पोहा करून घेते आणि आम्ही दोघं मग नाश्त्याला बसतोय. तर ओके,
तर गरमागरम कांदे पोहे रेडी झालेले आहेत. आता आम्ही चहा नाश्ता करायला बसतो.
सो आता आम्ही बसतोय चहा प्यायला. सकाळची सुरुवात झाली आहे गरमागरम चायनी आणि मस्त नाश्त्याने. आणि प्रल्हाद पण आज माझ्यावर नाश्ता करतोय, नाही तर रोज तो पहिला येऊन झोपतो, पण आज फिश घेऊन आल्या त्यामुळे मग मलाही उठवलं. आणि आता आम्ही चहा नाश्ता करतो, मग माझी ड्युटी चालू आहे डेलीची. पहिला त्याच्या अगोदर नाश्ता करते.
सो तुम्ही इथं पाहू शकता की इथे प्रल्हादनी केवढी मच्छी आणलेली आहे. इथे मोठे प्रॉन्स आणलेले आहेत आणि इथे मोरी मासा आहे आणि जिताडे आले आणि सगळे कटिंग करून आणलेले आहेत. आणि फक्त आता मला कोळंबी साफ करावी लागणार आहे, ते एक काम आहे. तर हे फिश पहिला मी सगळं व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवून घेते. तर इथे मी वाटणाची तयारी करून घेतलेली आहे. इथे मी हिरवं वाटण वाटून ठेवलेलं आहे आणि आता काळ्या वाटण्याची तयारी करते. तर काळ्या वाटण तर तुम्हाला माहितीच असेल सगळ्यांना, कांदा खोबऱ्याचं काळा वाटण मी तयार करून घेते. हा वाटण मी मोरीच्या कालवणासाठी लावणार आहे, मोरी मासाच्या, कारण तो काळ्या वाटणामध्येच खूप छान बनतो.
तर आता दोन्ही प्रकारचे वाटण करून झालेले आहेत, कारण फिशला मॅरिनेशन पहिला करून ठेवलेलं बरं असतं, जेणेकरून चांगली फिश मस्त टेस्टी होते. तर आता मी पहिला उठल्या उठल्या फिश साफ करून घेतली आणि आता मॅरिनेशन करून घेते. मॅरिनेशन झालं की काळं वाटण नॉर्मली आपण जे मटणला यूज करतो तेच वाटण मी मोरी मसाला यूज करणार आहे, त्याचं कालवण बनवणार आहे. आणि बाकी जे मी तिखलं बनवणार आहे जिताड्याचं, त्याला फक्त हिरव्या वाटणामध्येच बनवणार आहे आणि कोळंबी मसाल्यामध्ये पण मी हिरवं वाटणच यूज करणार आहे. तर आता फ्रेश होऊन घेते मी, देव दिवाबत्ती करून घेईन आणि त्याच्यानंतर मग जेवणाला स्टार्ट करते. सो आजची फिश धुवून रेडी झालेली आहे आणि आज खूप खूप प्रल्हादनी मला हेल्प केलेली आहे फिश साफ करण्यासाठी. तर इथे हा आहे जिताडा, हा साफ करून मस्त धुवून मला त्याने दिलेला आहे. कोळंबी पण त्यानेच खूप साफ करून दिलेली आहे मला. आणि ही मोरी मासा आहे, हा मुशी आहे, ह्याचं कालवण खूप छान होतं. आणि हे जिताड्याचं डोकं आहे, हे पण मी ठेवते कारण कसं ह्याचं कालवणसुद्धा खूप सुंदर होतं. तर मी हे सगळे स्टोअर करून आता ठेवणार आहे. आता फक्त जेवढी बनवायची तेवढीच बनवणार आहे आणि बाकी सगळे मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. तर आता मला जेवढी पाहिजे तेवढी मी मच्छी मॅरिनेशन करून ठेवते. वाटण माझे रेडी झालेले आहे, फक्त आता आपण मॅरिनेशन करूया आणि मग 20 मिनिटासाठी आपण साईडला ठेवूया आणि त्याच्यानंतर मग आपण ह्याची रेसिपी बघूया. आता ह्याच्यामध्ये पहिला मसाला काढून घेऊया आपण. हिरवं वाटण हे मी बनवून ठेवलं होतं. आता मी हिरवं वाटण काढून घेतलेलं याच्यामध्ये. याच्यामध्ये आपल्याला हळद मसाला घालून घ्यायचा आहे, लाल मसाला. लाल मसाला घातल्यानंतर हे मासे आहेत ना, ह्याच्यामध्ये आपण मॅरिनेशन करून घेऊया. पहिले हे हाताने मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घेऊया.
थोडं कोकम पण घालून घेऊया. कोकमाने माशांना फार छान चव येते.
तर मॅरिनेशन काय करायचं आहे, कोळंबी मसाला बनवायचा आहे आणि जिताडा मसाला बनवायचा आहे आपल्याला. तर हेच फक्त आपण मॅरिनेशन करून घेऊया. बाकी मोरी मसाला आपल्याला कालवण बनवायचं आहे ना, तर ते नंतर करूया. पहिले हे जे मॅरिनेशन करून ठेवायचे फिश आपण घालून घेऊ याच्यात. आपण घालून घेऊया सगळं. एक पुरा मसाला कोट करून घ्या मच्छीला, माशाला. कोळंबी पण घालून घेऊ याच्यात.
20 मिनटं आपल्याला ठेवायची आहे. तुम्ही लगेच पण बनवू शकता, पण मी 20 मिनटं ठेवणार आहे, जेणेकरून पूर्ण मसाला आतपर्यंत गेला पाहिजे. आता हा साईडला करून ठेवते. आणि हे जे मोरी मासे आहेत हा थोडासा हात लावून घेते, तो मसाला लागला आहे तो या मोरी मसाला लागेल. याचा कालवण बनवायचं आहे, त्यामुळे याला मॅरिनेशनची एवढी गरज नाही आहे, कारण आपण याला मसाल्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. तर मोरी मासा मी एका वाटीत काढून घेते. तिन्ही मासे आपले चांगले धुवून स्वच्छ आपण साईडला करून ठेवूया. आता तिन्ही मासे मॅरिनेशनसाठी ठेवलेले आहेत. मोरी मसाला पण आपण वरच्यावर कोटिंग करून ठेवलेली आहे. आता आपण 20 मिनिटांनी ही रेसिपी बनवायची आहे, तोपर्यंत मी बाकीची कामं करून घेते. मी जाते आहे आता फ्रेश व्हायला. फ्रेश होऊन देवबत्ती करणार, मग मी जेवणाला लागणार आहे. तर भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. Welcome back again. तर आता मी फ्रेश झालेली आहे, देवाची पूजासुद्धा झालेली आहे. आता आपण वळूया किचनच्या रुटीनकडे, कारण सकाळ सकाळ मासे आलेले आहेत. आपण मस्तपैकी त्याला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. जवळजवळ अर्धा <clears throat> पाऊण तास याला मॅरिनेट करून चांगलं ठेवलेलं आहे. आत्ता त्या माशाची चव एक नंबर होणार आहे आपली. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. वाटण वाटून झालेली आहे, त्यामुळे वेळ जास्त लागणार नाही आहे. तर काय काय प्रिपेरेशन करायचं ते मी करून ठेवलेलं आहे, फक्त आपल्याला आता रेसिपी बनवायची आहे. तर चला वळूया किचनकडे.
तर भांडं गरम करायला ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता कांदा टोमॅटो मस्तपैकी आपल्याला नरम करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. पहिला आपण कोळंबी मसाला बनवणार आहे. तर कोळंबी मसाल्यासाठी कांदा टोमॅटो मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तर हा मस्त आता घालून ह्याच्यात चांगला नरम करून घेऊया. आणि त्याचबरोबर कोकमसुद्धा घालते, कारण कुठल्याही माशामध्ये तुम्ही कोकम घाला किंवा चिंचेचा कोळ घाला, त्याची चव दुप्पट होते. आणि कोळंबीमध्ये या कुठल्याही माशामध्ये कोकम घातला तर खूप छान चव लागते. आणि मी सगळ्या ह्याच्या मच्छीमध्ये मी कोकम प्रिपेअर करते.
लागते का पीठ? लागते पीठ ना.
आता आपण सुके मसाले घालून घेऊया, हळद आणि मसाला, आणि चांगलं मस्त मिक्स करून घेऊया. आता आपण 1 चम्मच काळा वाटण लावून घेऊया याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेऊया. काळा वाटण चांगलं भाजून घेऊया याच्यामध्ये. थोडं पाणी घालते कारण थोडं ड्राय झालं आहे त्यासाठी.
आता आपण याच्यामध्ये प्रॉन्स टाकून घेऊया. मसाला आपला रेडी झालेला आहे. प्रॉन्स घालून मस्तपैकी याला मिक्स करून घेऊया. प्रॉन्सला आपण ऑलरेडी मॅरिनेशन करून ठेवलं होतं, त्यामुळे मीठ आतपर्यंत गेलं असणार आहे. आता फक्त मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊन त्याला शिजवायला ठेवूया आपण एक 5-1 मिनटं. आता प्रॉन्सवरती झाकण ठेवून आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. सो आता आपले प्रॉन्स मस्तपैकी शिजलेले आहेत बघा. थोडीशी ग्रेव्ही आहे, ती ग्रेव्ही पण आपण फास्ट गॅस करून थोडीशी ड्राय करून घ्यायची आहे, कारण कसं झाकून शिजवल्यामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे. तर आपण हा तुम्हाला जर असा पाहिजे असेल तर असा पण तुम्ही खाऊ शकता, किंवा ज्यांना ड्राय पाहिजे असेल तर ते पाणी सुकवून म्हणजे रस सुकवून तुम्ही तो खाऊ शकता. तर थोडा मी थिकनेस ठेवणार आहे, त्यामुळे थोडासा अजून फास्ट गॅसवरती मी ग्रेव्ही अजून आटून घेणार आहे. आणि आपला प्रॉन्स मसाला मस्तपैकी रेडी झालेला आहे. कोथिंबीर घातली आहे, तर मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं मी ग्रेव्ही माझी जास्त झालेली आहे, ती थोडीशी आटवून घेते मी. सो आता आपला प्रॉन्स मसाला मस्तपैकी तयार झालेला आहे. आता आपण मोरी मासाचं कालवण करून घेऊया. एका टोपामध्ये मी हिरवं वाटण चांगलं तेलामध्ये भाजून घेणार आहे. हिरवं वाटण भाजून झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहे, हळद, लाल तिखट आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये काळं वाटणसुद्धा घालून घ्यायचं आहे, जे आपण बनवलेलं होतं. आणि हे काळं वाटण मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण मटणाला हा काळा वाटण यूज करतो ना, तशाच प्रकारे हा वाटण बनवून घ्यायचा आहे आणि या कालवणाला लावायचा आहे. अरे मोरी माशाचं जे कालवण असतं ना, ते अगदी मटणासारखंच होतं. तर काळा वाटण आता मस्त आपण तेलामध्ये भाजून घेऊया.
1-2 मिनटं झाकून मस्त मसाला भाजून घेऊया. आता बघा, मसाल्याला मस्त साईडने तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाला पूर्णपणे आपला भाजून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मोरी माशाचे तुकडे घालून घेऊया. या माशाला शिजायला वेळ लागत नाही, कारण त्याच्यामध्ये काटा नसतो, त्यामुळे हा पटकन शिजला जातो. आता पूर्ण ग्रेव्हीमध्ये आपण हे मासे फिरवून घेऊया आणि झाकून 1-2 मिनटं शिजवून घेऊया. आता रस्स्यासाठी आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्या, तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा. आता मला जेवढा पाहिजे मी तेवढाच पाणी घालणार आहे. मी 1 ग्लास इथे पाणी घातलेलं आहे, जास्त पण एकदम पातळ नाही करायचं आहे. तर इथे आपला मोरी माशाचं कालवण मस्तपैकी रेडी झालेलं आहे. एकदम झणझणीत आणि आंबट छान लागतं. आता याच्यात मी गरम मसाला घातला आणि चांगला एक कड काढून घेतला. आता वरून कोथिंबीर घालून घ्या. कालवण पूर्ण रेडी आहे. तर इथे आता 2 प्रकार आपले रेडी झालेले आहेत, मोरी माशाचं कालवण आणि इथे प्रॉन्स मसाला. आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया. आता तिसरी रेसिपी आपल्याला बनवायची आहे जिताड्याचं तिकलं. एकदम इझी रेसिपी आहे, जराही काही खटाटोप करायची गरज नाही आहे. आपण त्याला मॅरिनेशन केलेलं आहे, त्याच मॅरिनेशनमध्ये आपल्याला करायचं आहे. कोथिंबीरची फोडणी दिलेली आहे गरमागरम तेलमध्ये. आता हे मासे आपण त्या तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे मासे शिजतात आपल्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही ह्याला. जसं तळतो ना आपण तशाच टाईपमध्ये आपण टाकून घ्यायचं. जरा पसरटसारखं भांडं घ्या, जेणेकरून सगळे मासे तुम्ही याच्यावरती व्यवस्थित लावू शकता आणि त्यांना परत पुन्हा आपण पलटी करू शकता आणि थोडी ग्रेव्ही ठेवू शकता. अशानुसार भांडं तुम्ही यूज करा. झाकून 1-2 मिनटं शिजवलं आहे. आता खालची बाजू शिजली आहे, त्यामुळे आपण पलटी करून घेऊया आणि तसंच प्रकारे दुसरी बाजू पण शिजवून घेऊया.
काय रे बेटा, नको माचीला कॉल करू ना.
आता मासे आपले पूर्णपणे शिजलेले आहेत. फक्त थोडं थोडं पाणी घालून त्याला थोडीशी ग्रेव्ही बनवून घ्या, जेणेकरून आपण ह्याला चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकतो. तुम्ही असे सुकेसुद्धा खाऊ शकता, पण थोडी ग्रेव्ही असली की चपातीबरोबर खायला थोडी मजा येते. त्यामुळे थोडं थोडं पाणी जे आपल्या वाटणाचं उरलेलं असतं ना पाणी, तेच घालून घ्या. आता माझं ते हिरव्या वाटणाचं पाणी उरलं होतं म्हणून थोडं थोडं स्पूननी मी हे पाणी घालून घेणार आहे आणि थोडा रस्सा करणार आहे याला. पाणी घातल्याच्या नंतर 1-2 मिनटं फक्त झाकण मारून शिजवून घ्यायचं आहे. आता आपलं जिताड्याचं तिकलं रेडी आहे. बघा किती छान दिसतंय आणि ग्रेव्ही केल्यामुळे अजून सुंदर दिसतंय ते. आता तुम्ही ह्याला चपातीबरोबर आरामशीर खाऊ शकता. इथे मस्त आपला प्रॉन्स मसाला पण रेडी झालेला आहे. इथे आपलं तिकलं पण रेडी आहे जिताड्याचं आणि एकीकडे आपलं मोरी मसाल्याचं कालवणसुद्धा रेडी आहे. सगळं बघून तोंडाला पाणी सुटते. तर चला वेळ न घालवता पटकन जेवायला बसूया आपण. तर जेवण म्हणून सगळं झालेलं आहे, कारण लवकर उठली होती म्हणून लवकर जेवण झालं. आता मस्तपैकी जेवण रेडी झालेलं आहे. प्रल्हादला ताट वाढून घेतलेलं आहे, कारण आता तो उठलेला आहे तर त्याला जेवायला वाढून घेते. बघूया कसं झालं आहे आपलं, आता तोच सांगेल.
काय तीन तीन आहे काय?
हा आता काय तीन तीन ते
तीन तीन.
असं वाटतं की महाराजा थाळीमध्ये आलाय बाबा बसायला.
हॉटेलमधली थाळी वाटते की नाही, फक्त फ्राय नाही आहे त्याच्यामध्ये.
मी थोडीच नाही.
काय नाही फराळ.
ते बघ तुला सांगते, ही मोरी मसाल्याचं कालवण आहे, हे प्रॉन्स मसाला आहे आणि तो तिकडे जो आहे ना, कुठे गेला तो, हां तो जिताड्याचं सुक्कं आहे, तिकलं बोलतात त्याला.
अरे इथे पप्पाच्या. जिताडा म्हणजे?
जिताडा मच्छी आहे, त्याचं सुक्कं बनवलं आहे, म्हणजे तिकलं बनवलं आहे. आता मला टेस्ट कर आणि मला सांग कसं झालं. एवढी मेहनत करून बनवलं आहे, तसं तू पण मेहनत केली आहे साफ करायला. आता टेस्ट कर, मला सांग कसं झालं आहे. रिॲक्शन कसं झालं आहे? चांगलं आहे ना? चला चला मॅडम तुम्ही पण जेवून घ्या. तनू तुम्हाला पण वाढते.
सो आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही बसलो आहे रिलॅक्स होऊन पिक्चर बघतो आहे. आणि तनू आतमध्ये बसली आहे. तक्षूला पण झोप आली आहे, तर तक्षू माझ्या मांडीवरती येऊन बसलेला आहे. संध्याकाळची चहा वगैरे पिऊन आम्ही तनूला आणि तक्षूला घेऊन खाली आलेलो आहे. तनू जी सायकलची प्रॅक्टिस करत आहे आणि तक्षू पण खेळत आहे. त्यांच्यासोबत आमची इव्हनिंग वॉक पण चालू आहे. आई आणि मी त्यांच्यामुळे रोज इव्हनिंगला खालती वॉकिंग करतो. तेवढाच वेळ मुलांना खेळायलासुद्धा मिळतो. तर अशा प्रकारे आमची ही इव्हनिंगची रुटीन आहे.
सो आत्ता आम्ही जाऊन आलेलो आहे खालती. दिवाबत्ती पण झालेला आहे. खाली गेलो होतो चहा पिल्याच्या नंतर आणि मग तिथून आल्याच्या नंतर आता चपात्या करते, कारण जेवण माझं दुपारीच झालेलं आहे. मच्छी वगैरे सगळं ऑलरेडी रस्सा वगैरे मच्छीचा आहे. फक्त आता चपाती आणि भात घालायचे आहे. भात झाला माझा कुकरमध्ये घालून आणि आता चपाती करते, कारण तक्षू झोपायला आले, त्यामुळे पटापट चपाती बनवते आणि त्याला भरवून घेते. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.